नमस्कार, माझं नाव चंद्रकांत दाते, कृषी विज्ञान केंद्र बारामती. आज या ठिकाणी खेकडा पालन याविषयी माहिती घेत आहे. आपण पाहतो की खेकडा पालन हे नदीला वगैरे खेकडे धरले जातात आणि मोस्टली आता खेकडे जे पालन केले जातं ते सिमेंटच्या टँकमध्ये खेकडे पालन केलं जातात. पण खेकडा हा रागीट स्वभावाचा असल्यामुळं त्यांच्यामध्ये एकमेकाला रागीट स्वभावामुळे मारतात आणि त्याच्यामुळं खेकडा पालन सक्सेस किंवा यशस्वी होत नाही आहे. त्याला उपाय म्हणून आज आपण या ठिकाणी बॉक्स फार्मिंगमध्ये कसा खेकडा पालन केला जातो याविषयी या तंत्रज्ञान या ठिकाणी आणलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बॉक्स तयार केलेले आहेत आणि या प्रत्येक बॉक्समध्ये खेकडा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तर आपण अशा पद्धतीचे खेकडे त्याच्यामध्ये आहेत प्रत्येक बॉक्समध्ये. आणि या ठिकाणी आपण घरगुती पद्धतीने टेरेसवर वगैरे सुद्धा खेकडे पालन करू शकतो. घराचं जिथं मोकळी जागा आहे तिथं अतिशय कमी पाण्यामध्ये कमी जागेमध्ये या खेकडा पालन केला जातो. या ठिकाणी बघितलं तर 100 बॉक्ससाठी आपण फक्त 500 लिटर पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे. हेच पाणी आपण 3 महिने सर्क्युलेट करणार आहोत. हे पाणी फिरतं राहतं, परत पुन्हा टाकीमध्ये येतं. तर अशा पद्धतीने खेकडा पालन जर आपल्याला करायचं असेल तर यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे 2 दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलं जातं. प्रशिक्षण करण्यासाठी आणि खेकडा पालन करण्यासाठी व्हर्टिकल बॉक्स फार्मिंग खेकडा सेटअप उभा करण्यासाठी आप नाव नोंदणी करायचं असेल तर त्यासाठी संपर्क नंबर आहे 9422519134. या नंबरवर नाव नोंदणी करून आपल्याला व्हर्टिकल बॉक्स फार्मिंग सेटअप कसा उभा करायचा याच्याविषयी मार्गदर्शन केलं. धन्यवाद.